Sindhudurg जिल्ह्यातील देवगड मालवण सागरी मार्गावरील हिंदळे-मिठबांव पुलानजीक रस्त्याला भेगा पडल्या असून साईडपट्टी खचून रस्त्याला भगदाड पडले आहे. हा रस्ता अरुंद असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात नेहमीच वाहनांची वर्दळ सुरूच असते. रस्त्याला साईडपट्टी देखील नसल्याने वाहतुकीसाठी हा मार्ग धोकादायक बनत चालला आहे. संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन संरक्षण कठडा बांधणे आवश्यक आहे. हा रस्ता देखील अरुंद असल्याने या रस्त्याला खड्डे देखील पडलेत. एकाच वेळी दोन वाहने जाऊ शकत नाहीयेत, त्यामुळे वाहन चालकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावर गाड्या चालवाव्या लागतायत. अवजड वाहनांची देखील वाहतूक होत असल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी धोकादायक बनत चालला आहे.
नमस्कार, मी हिंदळे सरपंच मकरंद शिंदे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे देवगड मालवण आणि म्हणजे तो सागरी महामार्गातच येतो, परंतु हे ब्रिज झालं त्यापासून हा रस्ताची वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीत मंगेश मेहकर यांच्या घरासमोर जी जागा आहे त्या ठिकाणी रस्ता भरपूरच अरुंद आहे. हा अरुंद रस्ता भरपूर वेळा आम्ही मागणी केली आहे, ग्रामपंचायतीने मागणी केली आहे की आम्हाला तिथे संरक्षक कठडा बांधून द्या, परंतु अजूनही तशी काही योजना किंवा निधी शासनाकडून उपलब्ध झालेला नाही. आत्ता पण बांधकामवाले बघून गेले, परंतु अजूनही काही त्याच्यावर ठोस निर्णय होत नाही आहे. त्या रस्त्याला भेगा पण गेलेल्या आहेत, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी आजच्या या बातमीच्या माध्यमातून माझी सरपंच म्हणून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ही जर संरक्षण कठडा झाला नाही तर तो रस्ता कोसळणार आहे. गणपतीचा सीझन येतोय, रहदारी वाढणार आहे. आताच शे पाचशे वाहनं दिवसाला धावत आहेत आणि सीझन सुरू झाल्यावरती हजारोच्या पटीत जातात, म्हणजे दिवसाला, म्हणजे किती धोका आपण पत्करतोय हे शासनाने पण बघितलं पाहिजे. तर आम्ही माझी नम्र विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर याच्यावर ठोस कारवाई व्हावी. धन्यवाद.